पवनचे पप्पा, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
काय ग अर्पिता? हां, सांग बरं.
काय होतं माहितीये का?
हां.
हम्म, एका दुकानदाराने एका दुकानदाराने काय केलं माहिती का तुम्हाला?
हां. काय केलं ग?
त्या दुकानदाराने काय केलं, एक बोर्ड लावलाय बरं का, बोर्ड लावलाय आणि क- त्याच्यावर लिहिलंय
हां. बर. हां. काय लिहिलं?
ऐंशी ते नव्वद वर्ष माणसांना अं, मी उधार देणार आहे म्हणून लिहिलं.
हां. हां. बर.
कुठलंही सा कुठलं पण सामान बरं का, उधार.
हां, म्हणजे ना ऐंशी नव्वद वर्ष पूर्ण झालेल्या अशांना.
हम्म.
बर.
हं, उधार देणार सामान आणि उधार देणार ती पण कसं एक आट टाकली
हां. काय टाकले आता?
त्या ऐंशी नव्वद वर्षाच्या माणसांना त्यांच्या मम्मी पप्पांना विचारून उधार देणार म्हणून.
हां. आला मग सरळ सांगायचं की उधार मागू नये म्हणून.
उधार देणार नाही म्हणून सांगायचं का नाही? आट काय टाकले त्यांनी,
पण बरोबर आहे, पण उधार हा देतय म्हणायचं ते दुकानदार, बरोबर का?
काय कसं देणार ऐंशी नव्वद वर्ष हो सर.
मग देतय देतय ते तुझ्या नाही डोक्यात येणार. कमेंट करून सांगा ते उधार देतय का नाही मग.
अहो.